शिक्षण पूर्ण झाल्यानंतर चांगल्या पगाराची नोकरी मिळावी असं अनेकांचं स्वप्न असतं. तुम्ही पाहिलं तर अनेक जण हे उच्च शिक्षण घेण्यासाठी केवळ भारतातच नाही तर परदेशात जाऊन देखील शिक्षण घेतात, तिथेच स्थायिक होतात आणि तिथेच चांगल्या पगाराची नोकरी देखील ते मिळवतात. मात्र भारताचा विचार केल्यास तुम्ही भारतात पाहिलं तर सरकारी नोकरीची आजही आपल्याला एक वेगळी क्रेज मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. ही क्रेज म्हणजेच हजारांच्या पदांसाठी लाखोंचे अर्ज तरुण तरुणी करताना आपल्याला दिसतात. मात्र भारतात दोन हजार पन्नास पर्यंत असं एक क्षेत्र हे झपाट्याने विस्तारणार आहे. या क्षेत्रात तब्बल वर्षाला तुम्हाला अडीच कोटींचं हे पॅकेज दिलं जाणार आहे. नेमकं हे क्षेत्र कोणतं आहे आणि या क्षेत्रात नेमक्या करिअरच्या काय संधी असतील तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी सुषमा राणे, loksatta डॉट कॉम मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. देशातील उद्योग क्षेत्रात सध्या करिअरच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होत आहेत. मोबाईल, कम्प्युटर आणि इतर गॅजेट्सच्या वाढत्या वापरामुळे सध्या I T क्षेत्र हे झपाट्याने विस्तारताना आपल्याला दिसते आणि याच I T क्षेत्रात भविष्यात तुम्हाला प्रतिवर्षी अडीच कोटींचं पॅकेज मिळू शकतं अशी शक्यता वर्तवणारा एक अहवाल समोर आलाय आणि या अहवालामध्ये I T क्षेत्रातील बदलांवर देखील भाष्य करण्यात आलंय. हा अहवाल फायनान्शियल एक्सप्रेसने ए आयवर आधारित जाहीर केलाय. या अहवालामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर ते दोन हजार चोवीस या पंचवीस वर्षात I T क्षेत्रामध्ये नेमक्या कोणत्या संधी निर्माण झाल्या, नेमक्या कोणत्या नोकऱ्या निर्माण झाल्या आणि या संबंधित क्षेत्रामध्ये देखील अनेक काही नोकऱ्या ज्या निर्माण झाल्या त्या संदर्भात देखील या अहवालात माहिती नमूद करण्यात आली. एकूण पाहिलं त्या अहवालामध्ये भारतात दोन हजार दोन या दरम्यान I T क्षेत्र हे मोठ्या प्रमाणात स्थिरावलं. गेल्या दहा वर्षात data science, artificial machine learning यांसारख्या क्षेत्रात नोकऱ्या निर्माण होत असल्याचं देखील या अहवालातून नमूद करण्यात आलंय. दोन हजार चोवीसमध्ये data science, robotics engineering, machine learning व फिनटेक यांसारखं क्षेत्र देखील आघाडीवर असल्याचं दिसून येतंय. या क्षेत्रात भविष्यात देखील तुम्हाला नोकरीच्या संधी निर्माण होऊ शकतात असं देखील या अहवालातून नमूद करण्यात आलंय. दोन हजार पन्नास पर्यंत भारतात कोणत्या क्षेत्रात अडीच कोटीपर्यंतचा पगार हा प्रतिवर्षी मिळू शकतो हे आपण पुढे जाणून घेऊ. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग प्रतिवर्षिक अंदाजे पगार हा एक कोटी ते अडीच कोटी रुपये. रिन्युएबल एनर्जी अँड सस्टेनेबिलिटी प्रतिवर्षी सरासरी पगार पन्नास लाख ते दीड कोटी रुपये. बायोटेक्नॉलॉजी अँड हेल्थ केअर प्रतिवर्षी सरासरी अंदाजे पगार हा पंच्याहत्तर लाख ते दोन कोटी रुपये. सायबर सिक्युरिटी प्रतिवर्षी सरासरी अंदाजे पगार हा पंच्याहत्तर लाख ते दोन कोटी रुपये.
रोबोटिक्स अँड ऑटोमेशन प्रतिवर्षी सरासरी अंदाजे पगार हा पंच्याहत्तर लाख ते दीड कोटी रुपये. क्लाउड कॉम्प्युटिंग प्रतिवर्षी सरासरी अंदाजे पगार हा पंच्याहत्तर लाख ते दीड कोटी रुपये. डेटा सायन्स अँड ॲनालिटिक्स प्रतिवर्षी सरासरी अंदाजे पगार हा पंच्याहत्तर लाख ते दीड कोटी रुपये. क्वांटम कॉम्प्युटिंग प्रतिवर्षी सरासरी अंदाजे पगार हा एक कोटी ते अडीच कोटी रुपये. ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी प्रतिवर्षी सरासरी अंदाजे पगार हा पंच्याहत्तर लाख ते दीड कोटी रुपये. नॅनो टेक्नॉलॉजी प्रतिवर्षी सरासरी अंदाजे पगार हा पंच्याहत्तर लाख ते दीड कोटी रुपये. फायनान्शियल एक्सप्रेसने हा अहवाल गुगल बेस ए I जेमिनायवर तयार केला आहे. त्याचप्रमाणे चॅट जी पी टीच्या माध्यमातून देखील त्यांनी एक अहवाल तयार केला आहे. या अहवालात देखील I T क्षेत्रातील या नोकऱ्यांसाठी प्रतिवर्षी पंच्याहत्तर लाख ते दीड कोटींपर्यंतचा पगार मिळू शकतो अशी शक्यता त्यांनी यात वर्तवली आहे. एक महत्त्वाची टीप म्हणजे हा अहवाल ए आयवर आधारित आहे आणि या अहवालामध्ये कुठल्याही औपचारिक संशोधन अहवाल किंवा तज्ज्ञांचं मत यात घेण्यात आलेलं नाहीये. तुम्ही जर शिक्षण घेत असाल आणि तुम्ही नोकरीच्या नव्या संधी शोधत असाल किंवा करिअरच्या नव्या संधी शोधत असाल तर ह्या क्षेत्राचा नक्कीच विचार करू शकता. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील हे क्षेत्र सुचवू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही loksatta डॉट कॉमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.